बातमी माळेगाव सहकारी साखर कारखाना निवडणुकीसंदर्भातली आहे. तर माळेगाव साखर कारखाना निवडणूक झाली आणि यात कदाचित अजित पवार यांचा विजय होण्याची शक्यता आहे. त्यांचा विजय जवळपास निश्चित असल्याचं बोललं जात आहे. तर अजित पवारांचे अकरा उमेदवार हे विजयी झालेत आणि अजित पवारांच्या कार्यकर्त्यांकडून आता याचा जल्लोष साजरा केला जातोय. आपण पाहतोय माळेगाव सहकारी साखर कारखान्यासंदर्भातली ही बातमी.
माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निळकंठेश्वर पॅनलचा निर्विवाद व विजय जो आहे तो संपादन होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. खऱ्या अर्थाने अनेक उमेदवार जे आहेत ते विजयी झालेले आहेत. यामुळेच कार्यकर्त्याकडून जल्लोष साजरा केला जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी गुलाल उधळत अजित पवार यांनी अजित पवार यांचे कार्यकर्ते जे आहेत ते जल्लोष साजरा करत आहेत. फटाके आणि गुलाल उधळून या ठिकाणी कार्यकर्त्यांनी उत्साह साजरा केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. काय सांगाल, खऱ्या अर्थाने तुम्ही गुलाल उधळलेला आहे, किती जागा निवडून आलेल्या आहेत?
आतापर्यंत आमच्या माळेगाव गटातले तीनही जागा निवडून आल्यात. या अगोदरती मागासवर्गीय प्रवर्ग ओबीसी कॅटेगरीमधून आणि एन टी कॅटेगरीमधूनच्या जागा आणि ब वर्गाच्या अशा म्हणून आतापर्यंत विजय घोषित झालेल्या दो, दोन महिला अशा सर्वच्या सर्व आतापर्यंत जे डिक्लेअर झाले त्या माझ्या जागा निवडून आल्यात आणि इतरही जागेवरती आमच्या पॅनलची घोडदौड विजय घोडदौड चालूच आहे.
गुलाल आमचे ते ते माळेगाव गट हा लागल्यामुळे गुलाल उत्सव साजरा केलेला आहे. संपूर्ण सीटं लागलेली आहे.
तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीने फटाके आणि गुलाल उधळ उधळलेला आहे, कसा उत्साह साजरा करतात?
कारण दादांचा विकासच त्या पद्धतीचा आहे, त्यामुळे सगळे सभासद दादांच्या मागे गेल्यामुळे सगळ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे.
चेअरमन पदाची सूत्र दादांनी हात हाती घेतल्यामुळे विजय साजरा साजरा केला.
आपण जर पाहिलं तर आता निर्विवाद वर्चस्व जे आहे ते निळकंठेश्वर पॅनलचं राहिलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने आता चेअरमन पदे अजित पवार यांची निवड होणार आहे. आता चेअरमन देखील अजित पवार राहणार आहेत.
प्रश्नच नाही, दादांनी अगोदर तेरा तारखेला डिक्लेअर केलं, उद्याचं चेअरमन मीच आहे आणि दादांच्या शब्दावरती हे जनतेने जो प्रेम दाखवलं आणि त्या प्रेमाचं रूपांतर आज मतात झालं आणि मताचं रूपांतर आज या विजय जल्लोषात गुलालात झालेलं दिसतंय.
यामुळे आता या निवडणुकीमध्ये निकाल लागल्यामुळे चेअरमन पदी जे आहे ते उपमुख्यमंत्री अजित पवार हेच होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, बारामती.
विरोधी गटाचे काय दोन अजून दोन अजून दोन पॅनल थांबले, बापूजी निळकंठेश्वर आणि सहकार बचाव या दोन पॅनलमध्ये चार पाच उमेदवाराची सीट चालली आहे.
हा साधारण किती उमेदवार तुमच्या आघाडीवर आहेत आता सध्याच्या घडीला?
आपल्या जवळजवळ सगळेच उमेदवार आले.
तर या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. फोन लाईनवरून आमच्यासोबत उपस्थित आहेत आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर. नवनाथ, अजित पवार गटाच्या पॅनलचा विजय झालेला आहे आणि आता जवळपास चेअरमॅनपदी हे अजित पवारच बसतील आणि खरं तर अजित पवारांनी सुद्धा हाच विश्वास व्यक्त केला होता, त्याचं रूपांतर आता विजयात होताना दिसतंय.
नक्कीच अजित पवार यांनी जो विश्वास दाखवलेला होता आणि सभासदांनी देखील अजित पवार यांच्यावर विश्वास दाखवून त्यांच्या पॅनलला निर्विवाद वर्चस्व जे आहे ते दिलेलं असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आताच्या आलेल्या हात्या निकालाच्या हाती कलानुसार सध्या तरी नीलकंठेश्वर पॅनलचे नऊ उमेदवार जे आहेत ते विजयी घोषित झालेले आहेत आणि दहा उमेदवार जे आहेत ते आघाडीवर आहेत आणि तावरे गटाचे जे आहेत ते दोन उमेदवार जे आहेत ते आघाडीवर आहेत. खऱ्या अर्थाने निर्विवाद वर्चस्व जे आहे ते आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली.
नक्कीच धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल नवनाथ. आपण पाहतोय अजित पवार पॅनलचा विजय होताना आपल्याला इथे दिसतोय.